Vishwa 24 news, हर्पल आपके साथ.
हरित क्रांतीचे प्रणेते माजी मुख्यमंत्री स्वर्गीय वसंतराव नाईक साहेब यांची जयंती अचलेर सेवालाल नगर तांडा येथे साजरी करण्यात आली. प्रतिमेचे पूजन अचलेर तांड्याचे नायक बाबू सेवू राठोड यांच्या हस्ते करण्यात आले. उपस्थित गोविंद भोजपा चव्हाण पुढारी, लोभो देनू चव्हाण, बाबू विठ्ठल राठोड, झापू पवार, ग्रामपंचायत सदस्य लखन गोविंद चव्हाण, कारभारी तुकाराम चव्हाण, चंदू भीमा राठोड, प्रेम पवार, गुलाब चव्हाण, नेताजी पवार, अजिंक्य चव्हाण, अजय चव्हाण, युवराज पवार, अविनाश चव्हाण, विजय चव्हाण, रोहिदास पवार, गणेश पवार, बबलू चव्हाण, बंटी चव्हाण, विजय चव्हाण, सुजित राठोड, संतोष विजय पवार, कुमार चव्हाण, प्रेमदास राठोड, गोपू राठोड, बासू पवार, बाबू चव्हाण, विजय चव्हाण, तानाजी पवार, संजय जाधव व सर्व सेवालाल नगर व जेतालाल नगर तांड्यातील नागरिक उपस्थित होते. प्रतिनिधी अजिंक्य कनमुसे, व्हॉइस रेकॉर्डर आफरीन बागवान.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.